तुम्ही या पुढे तुम्ही नाशून आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मारो मला दारूपून रोज मारतोय लक्ष नाही आणून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा करू <laughs> नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणीवर येऊन तुला घरा भरून देतोय <laughs> जय धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेश कुमार कुमार शाहरुख खान शारु सलमान खान समाधान लिंबू मोसंबी पेरू चिकू खेळू घ्या आणि या बालिकेचा नवराच हे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे नंतर आगे अंगारा वेळ आता राहू नको मागे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरा घरी जा तारा तू बिरा करू नको चू बसा, बसा। देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली माझं मुलबाळ नाही मला एक मूळ होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा भालिके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते <laughs> नाही तुला हे तुला देव काय नाही <laughs> देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो <laughs> जय देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लाव अंबरीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> <laughs> माधुरी करिश्मा हाय टिंपल सिंपल, गे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको भारी तुझा रूप मला आवडले खूप बस

बना ह्या बाळाची माऊली मरा एक फटका आणि जाऊ द्या फटका आणि करा माझी फुटका आता आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर मिलंदर दलिंदार घेतील तुला अंधार बोल विस्के आता आणतोस त्यानंतर बोल नको काय मी गावठी चल जा मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे टपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चुकतील ने